नागरिकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आमदार अर्जुन खोतकर रोज दोन तास घेतात जनता दरबार. नागरिकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आमदार अर्जुन खोतकर जिल्हा अधिकारी, तहसीलदार, महानगरपालिकेत रोज जातात संपर्क. आज दिनांक सत्तावीस एकोणतीस ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच वाजता मिळालेल्या माहितीनुसार नागरिकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आमदार अर्जुन खोतकर रोज दोन तास सकाळी दहा ते बारा वाजेपर्यंत जनता दरबार घेत आहेत. नागरिकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आमदार अर्जुन खोतकर जिल्हाधिकारी, तहसीलदार, महानगरपालिकेपर्यंत संपर्क साधून नागरिकांच्या अडीअडचणी सोडवून घेत आहेत. आमदार अर्जुन खोतकर निवडून आल्यापासून विकास कामावर आणि नागरिकांच्या अडीअडचणी सोडवण्यावर ॲक्शन मोडवर आले आहेत. नागरिकांच्या प्र सोडवण्यावर प्रशासनावर अडीअडचणी येऊ नये यासाठी प्रशासनाशी संपर्क साधून अडचणी सोडवून घेत आहेत. नागरिकांच्या काही अडचणी संपर्क करून नागरिक सोडवून घेतात. रात्री बेरात्री दुर्घटना काही घडल्यास चोवीस तासात कधी पण नागरिक आमदार अर्जुन खोतकर यांच्याशी संपर्क साधून माहिती कळवतात. आमदार अर्जुन खोतकर नागरिकांच्या अडीअडचणीला धावून जातात.